राजू शामराव चव्हाण, प्रदेशाध्यक्ष. आणि आमचं एक मग मान्य आहे की कलेक्टर सरांनी तात्काळ आमच्या जे पत्र आहे त्यांच्यावर दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा. काय अपंगासाठी जे घरकुल आहे, घरकुलामध्ये बी आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतला गेल्यानंतर म्हणते की घरकुल अजून उपलब्ध नाही, वरनं जार आलेलं नाही असं म्हणते. मग त्यांना बी ग्रामपंचायतमध्ये बी त्यांनी कळव कळवावे की अपंग बांधवासाठी घरकुल उपलब्ध करून द्यावे. आणि अपंगांना आठ महिने झाले पेन्शन नाही कोणतेही, येते जाते डी बी टीकडं, डी बी टीला बी कागद भरपूर दिले तरी पण त्यांनी अजून आणून द्या कागद. तहसीलमध्ये आल्यावर तहसीलवाले तहसीलमधनं म्हणतात तलाट्याकडे जावा, तलाठी म्हणते तहसीलमध्ये जावा, तिकडून तिकडं नाही का फेरा मारायला लावायले. आणि तरीही कलेक्टर साहेबांनी आमचं एवढं निवेदन स्वीकारून आम्हाला जे योजना आहेत त्याच्यामध्ये सहकार्य करावे आणि उपलब्ध करून द्यावे.
मागणी मान्य नाही झाल्यास?
मागणी मान्य नाही झाल्यानंतर आम्ही सत्तावीस तारखेला आमरण हलगी नातू आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. आणि घरकुलाचं बी आणि अपंगाला सहा हजार पेन्शन लवकरात लवकर व्हावी अशी अपंग बांधवाची कळकळीची विनंती आहे.